नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर दत्त जयंतीनिमित्त आपण श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, या पारायणाची पद्धत काय आहे आणि संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री गुरुचरित्र पारायणाची पद्धत आणि माहिती या व्हिडिओमध्ये. तर श्री गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात, अन्यथा त्याचा मनासारखा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. श्री गुरुचरित्राची कृपादृष्टी व्हावी यासाठी पारायण आधीच काही गोष्टी ठरवून मगच आपल्याला पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी ठरवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलदायी होईल आणि त्याची संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर वेळापत्रक आहे. दिवस श्री गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसात पूर्ण केले जाऊ शकते. अध्याय आहेत. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. तीन दिवसांच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसांच्या पारायणात दररोज सात सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसांमध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात. सुरुवात पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता. आपण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. पारायण करताना पारायणाची सुरुवात करताना कोणत्या दिवशी करावी? श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, परंतु दिवस कोणते शुभ मानले जातात ते पाहूयात. शनिवार हा दिवस श्री शनिदेवाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्रात श्री शनिदेवाचे अनेक चमत्कार वर्णिले आहेत. गुरुवार हा सुद्धा श्री बृहस्पतीचा दिवस आहे आणि या श्री गुरुचरित्रात गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक आहे. पुष्य पुष्प नक्षत्र सॉरी हे नक्षत्र शुभ आणि मंगल मानले जाते आणि या नक्षत्रात सुरुवात केल्याने पारायण फलदायी होईल अशी श्रद्धा आहे. तसेच तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांसाठी पारायण सुरू करू शकता. टीप आहे, पारायण सुरू करण्यापूर्वी तुम्ही स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून, गुरुचरित्राचे स्मरण करून भक्तिभावाने पारायण सुरू करावे. प्रत्येकी रोज किती अध्याय वाचावे हा सुद्धा प्रश्न असतो. श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्ही किती दिवसात करणार यावर प्रत्येक दिवस कोणते अध्याय वाचावे हे सुद्धा अवलंबून आहे. तीन दिवसांचे पारायण असेल तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते अठरा वाचायचा आहे, दुसऱ्या दिवशी अध्याय एकोणीस ते छत्तीस, तिसऱ्या दिवशी अध्याय सदोतीस ते त्रेपन्न, सात दिवसांचे पारायण सुरू करत असाल तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते एकोणीस आहे, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस आहे, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. अकरा दिवसांचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी अध्याय एक ते पाच, दुसऱ्या दिवशी अध्याय सहा ते दहा, तिसऱ्या दिवशी अध्याय अकरा ते पंधरा, चौथ्या दिवशी अध्याय सोळा ते वीस, पाचव्या दिवशी अध्याय एकवीस ते पंचवीस, सहाव्या दिवशी अध्याय सव्वीस ते तीस, सातव्या दिवशी अध्याय एकतीस ते पस्तीस, आठव्या दिवशी अध्याय छत्तीस ते चाळीस, नवव्या दिवशी अध्याय आहे एक्केचाळीस ते पंचेचाळीस, दहाव्या दिवशी अध्याय आहे शेहेचाळीस ते पन्नास, अकराव्या दिवशी अध्याय आहे एकावन्न ते त्रेपन्न. असे तुम्ही पार्टिसिपेट करून अध्याय तुम्ही. तर बसण्याची पद्धत कोणती आहे ते सुद्धा जाणून घेऊया. स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडा. ईशान्य पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे. पोथीची पूजा एक दीप प्रज्वलित करून, गुरुचरित्राची आरती करून, पुष्प अर्पण करून आणि नैवेद्य दाखवून पूजा करावी. वाचन स्पष्ट आणि सुयोग्य उच्चारांनी वाचन करायचं आहे. एकाग्रतेने आणि भक्तिभावाने वाचणे हे महत्वाचे आहे. मंत्र वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा करावा. आचरण आणि नियम पालन पारायण पालन सॉरी पारायण काळात सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अपरिग्रह आणि शौच याचे पालन करायचे आहे. आहार कोणता घ्यावा? सात्विक आहार घ्यायचा आहे. फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ यांचा समावेश करा. पुरुषांनी काय टाळावे? पुरुषांनी दाढी, मिशा आणि केस वाढू देऊ नयेत. झोपेचं रात्री पांढरे चादरीवर डाव्या कुशीवर झोपा. समारोप सातव्या दिवशी सुवासिनी भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करायचा आहे. सुवासिनी भोजन पाच, सात किंवा अकरा, एकवीस सुवासिनींना भोजन करावे. नैवेद्य नैवेद्यात फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पाण्याचा समावेश करावे. तर दत्त महाराजांना घेवड्याची भाजी अतिशय प्रिय आहे. ती भाजीचा समावेश सुद्धा आपल्या नैवेद्याच्या ताटात ठेवायचा आहे. अतिथी अतिथींचा आदर आणि सत्कार करावा. दानधर्म गरजूंना दानधर्म करायचा आहे. विशेष लक्षणे: झोप जांभया झोप येत असेल तर थोडा वेळ उभे राहा, पाणी प्या किंवा टाळे वाजवा. जांभया येणे टाळण्यासाठी तोंड झाकून ठेवा. एकाग्रता शांत वातावरणात वाचन करा. एकाग्रतेसाठी ध्यानधारणा करा आणि गुरुचरणांचा विचार करा. दत्त महाराज दत्त महाराज पारायण करणाऱ्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि भक्तांचे रक्षण करतात.
पारायण करताना अतिशय झोप, आळस, जांभया येणे, तर यावर उपाय काय करावे करावे पुढे पाहूयात. नकार नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या शरीरावर होत असतो. आपण जे काही बोलतो, वागतो आणि विचार करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आत्म्यावर होतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यांसारख्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एका थरासारख्या जमा होतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यांमुळे मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी भक्ती या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करत. यावर उपाय काय करावे आणि पूजाविधी पार्ट टू मध्ये पाहूयात, कारण व्हिडिओ खूप मोठा झालाय, यासाठी क्षमस्व. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा व्हिडिओ नक्की येईल की पूजा विधीचा, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप धन्यवाद.